तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पॉलिटिक्सचे जे पोस्टर आहे ते डिझाईन करणार आहोत. सर्वात आधी तुम्हाला पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं. हे प्ले स्टोअरला इझिली भेटून जाईल, काय प्रॉब्लेम नाही. प्ले स्टोअरला भेटून जाईल आणि फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. एकदम चांगला ॲप आहे आणि खूप चांगला आपल्याला एडिटिंगमध्ये याची मदत होणार आहे. ओके, डस्ट पहिले तुम्हाला इथे आल्यानंतर सर्च करून घ्यायचं आहे dust background. Okay, dust background search केल्यानंतर बघू शकता असा रिझल्ट भेटेल. आता असा रिझल्ट भेटल्यानंतर तुम्हाला काय करायचं, खाली स्लाइड करायचं, जेणेकरून जे काही चांगला रिझल्ट असेल ते आपल्याला भेटेल. जर आपण स्टार्टिंगवरच म्हणजे स्टार्टिंगलाच जे कोणतं असेल ते डाउनलोड केलं तर आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला बघणारच नाही आपण, आणि वरचं डाउनलोड केलं तर चांगला रिझल्ट आपल्याला भेटणार नाही. त्यामुळे काय करायचं, तुम्हाला सर्च करायच्या बऱ्याच गोष्टी, जेणेकरून तुम्हाला चांगल्या गोष्टी पण भेटतील. ओके, इथून यावर क्लिक केलं आणि याच्याशी रिलेटेड आता ज्या गोष्टी असतील बॅकग्राऊंड ते आपल्याला भेटून जातील. ओके, तर इथे मी यावर पण क्लिक करते, हे पण चांगलं वाटतं मला बॅकग्राऊंड. तर बघू शकता त्या रिलेटेड आपले सगळे बॅकग्राऊंड भेटत आहेत. आणि जर चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि फ्री आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च केला, त्याचे सर्व व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला येत असतात. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की ज्या काही नोटिफिकेशन असतील नेक्स्ट व्हिडिओच्या ते तुम्हाला येत जातील. ओके, आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे. मला तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव सेंड करा, तुम्हाला लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करते, जेणेकरून ज्या काही तुमच्या अडचणी असेल ते मी सॉल्व्ह करण्याचा ते प्रयत्न करेल. कमेंटमध्ये विचारलं तरी पण चालेल, काय प्रॉब्लेम नाही. तर बघू शकता हे जे बॅकग्राऊंड आहे ते इथे भरपूर सारे आपल्याला इथे अवेलेबल होऊन जातात. जे कोणतं तुम्हाला ठीक वाटेल ते इथून डाउनलोड करून घेऊ शकता तुम्ही. तर ओके, तर मी हे बॅकग्राऊंड घेते. जसं तुम्ही थंबनेलला बघितलं तसंच आपण बॅकग्राऊंड क्रिएट करणार आहे. आता बघा इथे हे जे काही आहे ते इथून डाउनलोड करायचं आपल्याला बॅकग्राऊंड. तुम्हाला जे कोणतं चांगलं वाटेल ते तुम्ही करू शकता. जसं मी ते डाउनलोड केलंय. आता इथे सर्च करणार मी paper cut PNG. Okay, paper cut PNG घेतलंय, सॉरी पेपर कट PNG केल्यानंतर बघू शकता जे पेपर कट PNGचा रिझल्ट आहे तो आपल्याला भेटून जाईल. इथे जे कोणते तुम्हाला आवडेल ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. जसं इथून आपण खाली स्लाइड करून घेऊ, जेणेकरून आपल्याला चांगला चांगला रिझल्ट भेटला पाहिजेत. ओके, थोडं नेटवर्क इश्यू असल्यामुळे सर्चला टाईम होते. जसं तुमचं इंटरनेट कनेक्शन असेल फोनचं त्यानुसार सर्च होऊन जातात गोष्टी. तर बघू शकता इथे आपण खाली स्लाइड करू आणखी. तर बघा ही पण एक ब्रश PNG आहे, ती चांगली वाटत आहे. जी कोणती तुम्हाला ठीक वाटेल तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे एवढ्या गोष्टी आपल्याला पटपट डाउनलोड होत नाही तिथून. जर मी याच्यावर क्लिक केलं तर मला सर्व ब्लॅकमध्ये भेटतील, जेणेकरून आपल्याला बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यामध्ये सोपं जाईल, कारण की पिक्सल लॅबमधूनच आपण बॅकग्राऊंड मग रिमूव्ह करू शकतो. त्यामुळे मी ब्लॅकवर क्लिक केलंय. तर बघू शकता अशा टाईपमध्ये आपल्याला इथं रिझल्ट भेटला आहे चांगला. तर जे कोणतं आपल्याला ठीक वाटेल ते आपण इथून डाउनलोड करून घेऊ शकतो. तर ओके, बघू इथे वरती. तर ही जी काही PNG ही चांगली वाटत आहे, ही पण चांगली वाटत आहे आणि एक इकडच्या साईडची पण एक चांगली वाटते तुम्हाला ही वाली. तर ओके, तर आपण करून घेऊ एक दोन PNG add. Already माझ्याकडे डाउनलोड आहे त्यामुळे तीच राहू देते मी. बघू शकता ही पण एक चांगली आहे, इथून रिझल्ट भेटतो आपल्याला, आणि ही पण एक चांगली आहे. ओके, जी कोणती तुम्हाला ठीक वाटेल ती तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे जसे तुम्हाला वाटेल की ही आपल्या पोस्टरमध्ये कामाला येईल ती डाउनलोड करून घेऊ शकता. ओके, एक पेपर कट PNG आपण डाउनलोड केली आहे आणि सोबत एक आपण सर्च करू इथे ब्रश PNG. Okay, brush PNG search केल्यानंतर बघू शकता इथे आपल्याला एक ब्रशचा जो काही मागच्या साईडला सर्कल आहे ते आपल्याला ॲड करायचा असतो, त्यामुळे आपण हे सर्च केलं. इथे तुम्ही ब्रशच्या नंतर जर इथे सर्कल असं सर्च केलं तर लवकर रिझल्ट भेटेल आपल्याला. मग ब्रश सर्कल PNG केल्यानंतर एकदम बघा स्टार्टिंगलाच आपल्याला सर्कलची PNG आली, त्यावर क्लिक करायचं आहे आणि आपण काही गोष्टीतून डाउनलोड करून बघा, ही पण एक डाउनलोड करून घेऊ आपण, जे काही डायलॉग असेल तिथे काही ॲड करण्यासाठी यूज येईल आपल्याला त्याचा. आणि त्यासोबतच इथून तुम्ही हे पण डाउनलोड करू शकता बॅक साईडला. आता बघा जे काही इथून ॲरो वगैरे आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता, पण आपण स्वतः क्रिएट करू शकतो पिक्सल लॅबमधून, काय प्रॉब्लेम नाही. नावाच्या समोर ॲड करण्यासाठी तुम्ही इथून डाउनलोड केले तरी चालेल, रेडीमेड, काय प्रॉब्लेम नाही. ओके, आता आपण आपलं पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घेऊया. हे पण एक डाउनलोड करू आपण, जे चांगलं वाटेल ते आपण इथून ॲड करता येईल आपल्याला. ओके, आता पिक्सल लॅब ओपन करू. बघा पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर काही असं इंटरफेस कॅन्सल करेल आणि जे काही साईज आहे आपली ती 3x4ची घ्यायची आणि आपल्याला बॅकग्राऊंड पण घेऊन घ्यायचं आहे. आता तर फ्रॉम गॅलरी करायचं, इथून फ्रॉम गॅलरीवर क्लिक करून बॅकग्राऊंड ॲड करू. तर आता आपण जे काही बॅकग्राऊंड डाउनलोड केलं तर ते डाउनलोड झालंच नाही इंटरनेट कनेक्शनमुळे, बाकी सगळे पेज डाउनलोड गेले झाले ते. आता आपण परत एकदा पिक्सार्ट ओपन करू आणि ते डाउनलोड करून घेऊ. तर बघू शकता परत मी सेमच सर्च केली तर डस्ट बॅकग्राऊंड काय झालं ते आपण मग अशी डाउनलोड केलं पण इंटरनेट कनेक्शन बरोबर नसल्यामुळे ते डाउनलोडच झालं नाही, त्यामुळे आपल्याला परत सर्च करावं लागेल. ओके, काय हरकत नाही, आपण करून घेऊया डाउनलोड, जे कोणतं चांगलं वाटेल. मग अशी आपण व्हाईटमध्ये घेतलं होतं, पण ठीक आहे चालेल, आपण व्हाईटमध्येच बघू थोडं, पण हे पण छान वाटते, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये पण. ओके, अशा टाईपमध्ये इथं पेपर कटसारखं म्हणजे जे काही ओल्डसारखे इफेक्ट असतात ते आपण इथून ॲड करू शकतो. तर बघू शकता चांगला पण इथे पण रिझल्ट आहे. ओके, हे जे बॅकग्राऊंड आहे ते मी डाउनलोड करते. चला वेळ होतोय जास्त, व्हिडिओ लॉंग होईल. मग आता आपण पिक्सल लॅब ओपन करून घेऊ. आता बघा इथे बॅकग्राऊंड ॲड करून घेऊ आपण फ्रॉम गॅलरी करून. फ्रॉम गॅलरी केलं आणि हे बॅकग्राऊंड ॲड केलं आणि इथून याला 3x4मध्ये साईज सिलेक्ट केली. इथे फोटो घेतलाय, तो फोटो ॲड करते मी पर्सनचा. तर हा जो फोटो आहे तो ॲड केलाय. आता इथं फोटो ॲड केल्यानंतर याला थोडं क्रॉप करून घेऊ आपण व्यवस्थित. ठीक आहे, एवढं क्रॉप केल्यानंतर याला इथे सेट करते. इथे सेट केल्यानंतर याला या साईडला थोडं घेऊन घेते इथे आणि याला इथून लॉक करून घेते. लॉक केल्यानंतर ते पेपर कटची PNG आहे ती आपण इथून ॲड करू शकतो. इथून फक्त इरेज कलरवर क्लिक करायचं आणि जे कोणता कलर आहे फक्त आपल्याला ब्लॅक कलर रिमूव्ह करायचा, ब्लॅकला सिलेक्ट करायचं आणि इथून ओके करायचं आणि इथे परत कलरवर क्लिक करून इथे व्हाईट कलर सिलेक्ट करायचं. ओके, एवढ्या गोष्टी झाल्यानंतर बघू शकता याला इथे पण ॲड करू शकता खाली तुम्ही या टाईपमध्ये किंवा वरच्या साईडला ॲड केलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. जसं तुम्हाला जिथे कुठे ठीक वाटेल तसं तुम्ही इथे ॲड करू शकता. ओके, इथे ॲड केल्यानंतर आपलं जे काही इरेज आहे ते करण्याचं काम पडणार नाही आपल्याला फोटोचं. इथून याला लॉक करायचं आहे. ओके, एवढ्या गोष्टी लॉक केल्यानंतर जे काही टेक्स्टिंग आहे ते वरच्या साईडला घ्यायचं आहे. आपण आधी जे काही बॅक साईडला जे सर्कल वगैरे ॲड करायचं ते ॲड करून घेऊ. इथे इम्पोर्टवर क्लिक करायचं, इम्पोर्टवर क्लिक करून जे सर्कल आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे इरेज कलरवर क्लिक करायचं आणि जे काही बघा बघू शकता जे व्हाईट इफेक्ट होतो डायरेक्टली तो रिमूव्ह झाला आहे. ओके, याला बॅक साईडला टाकायचं. आता बॅक साईडला टाकून इथे सेट करायचं एवढ्या गोष्टी. आता सेट झाल्यानंतर इथून बघा तुम्हाला जसं ठीक वाटेल त्या साईजमध्ये तुम्ही इथून लहान मोठं करू शकता त्याला. ओके, अशा टाईपमध्ये सेट केलंय.
थोडं लहान करूया आपण. ओके, बघू शकता असं सेट केले. आता जे काही इथून तुम्हाला काही गोष्टी घेतल्या आपण त्या जर बघू शकता ॲड करता आल्या तर करून घ्यायच्या, नाही तर काय प्रॉब्लेम नाही. जसं आपण इथून थोडंसं बघू करून होईल का ॲड, तर आपल्याला टेक्स्टसाठी भावी नगरसेवक आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं होतं. ओके, इथून टू बॅक करू. ओके, तर हे ठीक काय वाटत नाही एवढं. ओके, एक मिनिट आपण सर्कल हाईड करून बघू. जे काही गोष्टी तुम्हाला वाटलं डिझाईनमध्ये घ्यायच्या असतात त्या डाउनलोड करून घ्यायच्या आणि बघून घ्यायचं, फक्त चांगल्या वाटतात का तर. ओके, अशा टाईपमध्ये घेतलं. ओके, बघू आपण याला पण, आणि ते पण ठेवलंय आपण ब्लॉकमध्ये, काय प्रॉब्लेम नाही. जर आपल्याला ते ठीक वाटलं ते पण आपण ॲड करून घेऊ. आता इथे आपण टाईप करून घेऊया भावीच टाईप करून घेऊ आपण फक्त, कारण की आपण जे नगरसेवक आहे ते परत टाईप करून घेऊ, आपल्याला लहान मोठे टेक्स्ट लागणार आहे, सो त्यामुळे. ओके, भावी शब्द घेतल्यानंतर आता याला फॉन्ट अप्लाय करायचा. फॉन्ट तुम्ही खंड यूज करू शकता, पॉपिन्स, अनेक देवनागरी किंवा ते गुगल फॉन्ट सांगा ते, बाकी हे तुम्ही इन्फिनिटी वगैरे पण यूज केले तरी काय प्रॉब्लेम नाही. ओके, जसं की मी इथे खंड घेऊन घेते एक. ओके, सेमी बोल्ड, मीडियम, जे कोणतं चांगलं वाटेल ते इथून. ओके, हा घेतलाय, पण हा चांगलाच बोल्ड झाला, एवढा बोल्ड नको आहे आपल्याला. खंडमध्येच semi bold. Okay, semi bold घेतल्यानंतर बघू शकता इथे आपण याला सेट करायचं आहे टाईपमध्ये. ओके, इथून सेट केल्यानंतर याला कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर डिलीट करून इथे टाकायचं आहे नगरसेवक. ओके, नगरसेवक सेम फॉन्टमध्ये आलाय, कारण की आपण त्याच फॉन्टची कॉपी केली होती. इथून याला सेट करून टाकायचं असं. थोडासा फोटो आपण या साईडला घेऊ. मॅनेज तुम्हाला बघू, जसं पोस्टर क्रिएट करता तुम्ही तशा तशा गोष्टी ज्या जसं ठीक वाटते तुम्हाला तसं तसं तुम्ही चेंजेस करत जायचे. असं नाही की आपण एक वेळेस फोटो सेट केला म्हणजे मागे पुढे करणार नाही, असं नाही. जसं तुम्ही आता आपलं फोनमध्ये असते, आपला कॅनव्हास लहान म्हणजे जे काही स्पेस असते ते आपल्याला लहान भेटत असते फोनमध्ये, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित गोष्टी इथून मॅनेज करून घ्यायचं. ओके, थोडंसं आपण लहान करू याला. ओके, बाहेर नाही गेला पाहिजे, फक्त एवढंच याच्यामध्ये केलंय आणि याला इथून लॉक केलंय. अनलॉक केल्यानंतर आता जे काही टेक्स्ट आहे ते अनलॉक करू आपण. जे काही भावी नाव आहे ते वरती घ्यायचं थोडं लहानमध्ये, आणि जे नगरसेवक आहे ते मोठं दिसलं पाहिजे. ओके, आणि जे भावी आहे ते इकडे स्टार्टिंगला घेऊ. बघू शकता अशा टाईपमध्ये आपण हे केलंय. ओके, इथून सेट करू. आता जे नगरसेवक आहेत ते तुम्ही जे कोणतं तुम्हाला कलरमध्ये यूज करायचं ते करू शकता, पण आपण थोडं बोल्डमध्ये घेणार आहे याला, त्यामुळे आपण खंड घेतला सिलेक्ट आणि इथून बोल्ड घेतलाय. आपण वरचा सेमी बोल्ड घेतला आणि खालचा आपण बोल्ड घेतलाय. ओके, आता इथून तुम्हाला टेक्स्चर वगैरे ॲड करा, टेक्स्चर करा किंवा इथून ग्रेडियंट जरी यूज केला तरी पण चालून जाईल. ओके, हे ग्रेडियंट आपण घेतलाय. आता ओके, एवढ्या गोष्टी सेट झाल्या. आता आपण एक डायलॉग टाकायचा, आपल्या डायलॉग टाकण्यासाठी परत तेच कॉपी करू आपण इथून, आणि ऑलरेडी मी एक डायलॉग कॉपी केला आहे तो इथं पेस्ट करते. सेना भी तयार. ओके, एवढं घेतलंय, सेना भी तयार. आणि याला आपण टेक्स्चर आपला एवढं टेक्स्चर डाउनलोड करण्यासाठी परत आपल्याला पिंटरेस्ट ओपन करायचं आहे. पिंटरेस्ट ओपन करायचं, सर्च करायचं आहे सिनेमॅटिक, सॉरी Cinematic texture effect. Okay, cinematic texture effect केल्यानंतर बघू शकता असा रिझल्ट येऊन जाईल आपल्याला. इथून जे कोणतं तुम्हाला चांगलं वाटेल तुम्ही ते इथून डाउनलोड करून घेऊ शकता. बघू शकता इथं भरपूर सारे रिझल्ट भेटतो आपल्याला. जे कोणतं चांगलं वाटेल ते डाउनलोड करून घ्या, काय प्रॉब्लेम नाही. ओके, आपण बघू थोडं खाली सर्च करून. जेवढं तुम्ही वेळ देऊन, जेवढं तुम्ही डिझाईनला वेळ देसाल तेवढ्या डिझाईन चांगल्या होतात, त्यामुळे वेळ देऊन काम करायचं. ओके, इथून डाउनलोड केलं. आता पिक्सल लॅब ओपन करू आपण. आता पिक्सल लॅब ओपन केल्यानंतर परत इथून काय करायचं, तुम्हाला एक डाउनलोड करून जे आता आपण टेक्स्चर डाउनलोड केलं ते घ्यायचं आहे आणि इथून याला ओके सेट करायचं आहे. बघा हे जर ठीक वाटलं तर हे, नाही तर मग हे पण यूज करू शकता. जे कोणतं चांगलं वाटेल ते तुम्ही इथून ॲड करून घ्यायचं. ओके, अशा टाईपमध्ये आता तुम्हाला थोडंसं मधात जास्त ब्लॅक इफेक्ट येते तर काय करायचं, सिम्पली टेक्स्चरवर क्लिक करायचं आहे. इथून कोणता फक्त एकच कलर सिलेक्ट करून घ्यायचं. ओके, अशा टाईपमध्ये आणि याला इथून डन करून घ्यायचं. बघू शकता इथं प्रॉपर असं सेट झालंय. आता सेना भी तयार. ओके, एवढं गोष्ट झाल्यानंतर त्याला कॉपी करायचं आहे यालाच आणि इथून डिलीट करायचं आणि इथून एक टाईप करून घ्यायचं आहे और सेनापती भी तयार. ओके, जे ओर आहे ते आपण कट करू सध्या, कारण की आपल्याला ते मोठ्या अक्षरामध्ये घ्यायचं आणि जे काही ओर आहे ते लहानमध्ये घ्यायचं आहे. ओके, इथून आपण थोडे याला पण लहान अशा टाईपमध्ये सेट करू इथे आणि याला वरती घेऊ. अशा टाईपमध्ये घेतलं इथे आणि याला पण इथे घेऊन घेतलं. याला काय याचा कलर जे काही टेक्स्चर आहे ते डिलीट करून नॉर्मलमध्येच राहू त्याचा फॉन्ट, जेणेकरून ते फक्त हायलाईट झालं पाहिजे, सेना भी तयार और सेनापती भी तयार. ओके, एवढं केलं, याला डिलीट करायचं आहे. डिलीट केल्यानंतर परत आता टाकायचे सेनापती भी तयार. ओके, जे सेनापती भी तयार आहे त्याला आपण बोल्ड फॉन्ट यूज करणार आहे. आता याला आपण जे काही सेना भी तयार, सेनापती भी तयार, आपण याला खंडच नाही घ्यायचा, आपण पॉपिन्समध्ये घेऊ याला, जेणेकरून डिफरंट फॉन्ट वाटेल दोन्ही पण. ओके, याला घेऊ आपण सेमी बोल्ड, सेना भी तयार त्याच्यामध्ये, किंवा इथून डायरेक्ट बोल्ड घेतलं तरी चालेल, दोन्ही पण काय प्रॉब्लेम नाही. पॉपिन्समध्ये इथून ब्लॅक, ओके ब्लॅक पण छान वाटते, पण तो जास्तच डार्क दिसत आहे, सो त्यामुळे आपण बोल्डमध्येच राहू. त्याला अप्लाय करून बघायचे फॉन्ट, जे कोणतं चांगलं वाटेल ते करून घ्यायचं, काय प्रॉब्लेम नाही. इकडून बघा सेना भी तयार आपण घ्यायला याला बोल्ड, आणि इथं पण याला रिसेंटमध्ये क्लिक करायचं आणि ते जे काय आपण आता यूज केले फॉन्ट ते येऊन जातात. ओके, सेनापती भी तयार. ओके, अशा टाईपमध्ये घेतलं आणि इथे याला सेट करून टाकलं. आता ओर जे आहे ते आता एवढे टेक्स्ट आपले झाले, पण हे नॉर्मलमध्ये वाटतं. आता काय करायचं बघा, जे सेनापती भी तयार आहे, ओके, याला आपण बरोबर एक तर सेट करून घ्यायचं. आधी मिडल अलाइन करायची गरज नाही, कारण की आपण असंच घेणार आहे याला. फक्त जे पेपर कट इफेक्ट आहे ते थोडं आपल्याला वरच्या साईडला सरकवायचं, कारण की आपल्याला टेक्स्टला जास्त जागा भेटली पाहिजेत. ओके, अशा टाईपमध्ये घेतो आपण, म्हणजे कट कुठे कट दिसलं नाही पाहिजे, त्यामुळे ते आपण एक मिनिट याला परत झूम करायचं इथे आणि इथून याला सेट करायचं अशा प्रकारे.
ओके, अशा टाईपमध्ये याला सेट करून घेऊ आणि फोटो थोडा वरच्या साईडला सरकून घ्यायचा आपल्याला. ओके, याला लॉक अनलॉक करू. ओके, थोडंसं काहीतरी वरच्या साईडला घेऊ एवढं प्रॉपर, आणि जे काही टेक्स्ट आहे ते पण थोडं वरती घेऊ आपण. ओके, एवढ्या गोष्टी झाल्यानंतर याला इथून करायचं आहे सेट. सेट केल्यानंतर बघा आता जे आपले सेनापती, सेना भी तयार हो सेनापती भी तयार जे काय आहे ते आपल्याला इकडे घ्यायचं आहे. इथून मिडल अलाईन करायची त्याची. ओके, मिडल अलाईन करायची आणि इथून जे काही सेनापती भी तयार आपण नॉर्मलमध्येच राहतो, कारण की जर आपण ते मोठ्या साईजमध्ये करायला गेलं तर आपल्याला एवढं हे भेटणार नाही, स्पेस भेटणार नाही एवढा प्रॉपरवाला, त्यामुळे अशा टाईप पण चालेल. किंवा मग जो पेपर कटचा इफेक्ट आहे तो थोडा आडवा करू आपण इथून. एक मिनिट, याला थोडं रोटेट करून घेऊ आपण इकडच्या साईडला. अशा टाईपमध्ये इथून याला हाईड केलंय थोडं आणि इथून लॉक करू याला. ओके चालेल, इथे आपण घेऊ सेना भी तयार और सेनापती भी तयार, इथून याला करू मिडल लाईन. ओके, आता ह्या गोष्टी झाल्या, पण आपल्याला एवढं प्रॉपर सेट करायला लागेल याला, कारण की आपण पूर्ण टेक्स्टिंग इकडे तिकडे केलंय <laughs> त्यामुळे बरोबर सेट करावं लागेल याला. बघा डिझाईन करताना पण काय असतं, आपल्याला जसं जसं गोष्टी माइंडमध्ये आल्या तसं तसं आपण करायचे असतात. आता ओर आहे त्याला पण एक लहान करू आपण. ओके, आणि इथे सेट करू आणि याला आपण इथे सेट करून घ्यायचं. पेपर कटची जी इफेक्ट PNG आहे ती तुम्ही इथून बघा, तुमच्या मनाने जे राहू द्यायची तर राहू द्या, किंवा डिलीट करून जर फोटो व्यवस्थित इरेज पिक्सार्ट मधून करून घ्यायचा, मग काय प्रॉब्लेम नाही. इथून असं घेतलंय आणि याला पण इथून सेट केलंय. आता एवढ्या गोष्टी झाल्या. आता एक महत्वाचा बघा, आता जे काही प्रभाग क्रमांक असेल, जे काही तुम्हाला टाकायचं असेल ते टाकू शकता तुम्ही. जसं की मी ते टाकून घेते आणि ते सिम्बॉल पण ऍड करून घेते. आता हे लॉक केलंय बघा, व्हिडिओ चांगला लॉंग होईल, कारण की पूर्ण गोष्ट मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलंय. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजतात. आता इनपुटवर क्लिक करून लोगो ऍड करून घेते. हा बीजेपीचा एक सिम्बॉल आपण ऍड करू इथे. ओके, आणि याला फक्त थोडा स्ट्रोक ऍड करून देऊ. आता जे काही सरांचा आपण लोगो काल क्रिएट केला होता तो पण आपण ऍड करू इथे. तर बघू शकता हा लोगो आपण इथून सेट करायचा आहे आणि हे एकदम लहान साईजमध्ये घ्यायचं. ओके, हा आपण इथं वरती घेतला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, किंवा इथे घेतला तरी चालेल. फक्त हा लोगो एक त्याचा सेम फोटोच आहे, त्यामुळे हा राहू दे, आपण दुसरा वाला घेऊ. तर बघू शकता हा आपण एक घेतलाय, याच्यामध्ये आपल्याला प्रभाग क्रमांक पण ऍड झालाय, काय प्रॉब्लेम नाही. आता याला आपण म्हणजे ते प्रभाग क्रमांक ऍड करण्याची गरज नाही, आपण तो लोगो याला सेट करून टाकू. पुढे आता एवढ्या गोष्टी झाल्या, याच्यामध्ये काही जर तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. ओके, आणि याला थोडंसं काहीतरी पेपर कटची इफेक्ट आहे ते आपण वरच्या साईडला स्लाइड करू. ओके, अशा टाईपमध्ये.
ठीक आहे, बघू शकता ते याला लॉक करून टाकू आपण पेपर कटला. आणि याला जर स्ट्रॉक वगैरे पण ॲड करायचे असेल तुम्हाला, तुम्ही ॲड करू शकता, काय प्रॉब्लेम, म्हणजे जेणेकरून स्ट्रॉक सॉरी शॅडो म्हणायचं आहे, शॅडो जर तुम्हाला ॲड करायचं तुम्ही करू शकता, जेणेकरून जे काही व्हाईटला ते दिसणार नाही मॅच. तिथून शॅडोवर क्लिक करायचं, इथून याला कमी करून टाकायचं. ओके, जे तुम्हाला ठीक वाटेल ते गोष्टी तुम्ही इथून आता ॲड करू शकता. किंवा जर तुम्हाला याचा कलर चेंज करायचा असेल, याचा कलर पण चेंज करू शकता. जर बॅकग्राऊंडला मॅच करायचं, जसं की आपण याच्यावर क्लिक केलं पेपर कटवर आणि ते कलरच्या ऑप्शनवर क्लिक केलं, प्लस आयकॉनवर क्लिक केलं आणि बॅकग्राऊंडला जर मॅच करायचं असेल सिम्पल बॅकग्राऊंडचा कलर घ्यायचा आहे आणि याला इथून सेट करून घ्यायचं. बघू शकता की ते बॅकग्राऊंडला ते पण मॅच झालंय. जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही गोष्टी इथून ॲड करून घेऊ शकता. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं पोस्टर तयार झालंय. आता यामध्ये काही मिस्टेक असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायचे आणि तुम्हाला काही अडचण असेल ते आपण कमेंटमध्ये विचारू शकता, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्या गोष्टीचं जे काही सोल्युशन असेल ते तुम्हाला सांगू शकू. आणि माझं पण काही चुकलं असेल ते पण कमेंटमध्ये सांगा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते पण मी गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगायचं, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असं म्हणत असते की तुमची एक कमेंट मला मोटिव्ह करते आणि हे पण सांगते की ते म्हणजे तुम्ही कमेंट करता त्यामुळे मला नेक्स्ट व्हिडिओ करायला पण प्रोत्साहन भेटत असेल की ठीक आहे करायला पाहिजे असं, त्यामुळे नक्कीच कमेंट करायची. याला आपण थोडंसं काहीतरी स्ट्रोक ॲड करते जेणेकरून ते थोडं सिम्पल वाटत आहे टेक्स्ट, त्यामुळे आपण त्याला व्हाईट स्ट्रोक ॲड करू आणि इथून डन करून घेऊया. ओके, तर अशा टाईपमध्ये पोस्टर झालंय. आता पोस्टर कसं वाटलं ते पण सांगायचंच आहे तुम्हाला. आणि इन्स्टा पेजला सुद्धा फॉलो करायचं आहे, काही अडचणी असेल ते आपण विचारू शकता. इन्स्टाला फॉलो करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, कारण टेलिग्रामला आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्यायचे. आता एवढ्या गोष्टी झाल्यानंतर आता एक फ्लॅग ॲड करते मागच्या साईडला मी. बघा हे जे आपण ॲड करायचं आपल्याला एक, आणि इथून याला रिमूव्ह करायचं आहे आणि फक्त ब्लॅक कलर रिमूव्ह करायचा, मधला ॲड सिलेक्ट करायचं. एवढं झाल्यानंतर याला इथून असं सेट करायचं याला आणि इथून टू बॅक करायचं याला. ओके, अशा साईडमध्ये बघू शकता. आणि याला जर थोडंसं काहीतरी लहान करायचं, इथून बरोबर असं करायचंय आणि याला इथून टू बॅक करायचं. बघू शकता अशा प्रकारे सेट झाले. आता जर याच्यामध्ये सिम्बॉलची साईज वगैरे पण वाढवायची असेल तुम्ही वाढवू शकता इथे. ओके, अशा टाईपमध्ये. आता आणखी ॲड करायचं, तुम्ही जे काही तुम्हाला गोष्टी ॲड करायच्या असेल त्या ॲड करू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये एक ऑरेंज कलरचा फ्लॅग पण ॲड करू रेडमध्ये. तर तुम्हाला पिंटरेस्टला त्या ऑलरेडी अवेलेबल, म्हणजे तुम्ही सर्च केलं फ्लॅग PNG तर येऊन जाईल तो फ्लॅग. बघू शकता फ्लॅगची PNG घेतली. आता फक्त त्याला इरेज कलरवर क्लिक करायचं, इरेज कलरवर क्लिक करायचं आणि इथून इरेज होऊन जाईल ते. ओके, असं सेट करायचं याला व्यवस्थित इथून आणि याला फ्लॅगचे म्हणजे जे काही सिम्बॉल आहे त्याच्या मागे गेला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला सेट करायचं. ओके, अशा गोष्टी घेतल्या आपण, तर टू बॅक करून टाकायचं आणि एकदम प्रॉपरमध्ये याला सेट करून टाकायचं. याला जर साईज मोठी करायची असेल तर थोडं त्याला टू फ्रंट करू याला.
बाकी लेअर लॉक केले आपण आणि याला फक्त बॅक करायचं. तो बॅक केल्यानंतर याला थोडंसं खालच्या साईडला घ्यायचं आहे. ओके, बघू शकता अशा प्रकारे आपलं पोस्टर झाले. लोगो ॲड करायचं तर करा तुम्हाला, किंवा डायरेक्ट प्रभाग क्रमांक जरी ॲड केला तुम्ही तरी पण चालून जाईल, काय प्रॉब्लेम नाही. कारण की जर लोगो ॲड वरती करावा लागत तो आपला लोगो ॲड, पण काय हरकत नाही, खाली केला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. आणि जे काही नाव आहे ते पण जर तुम्हाला खालीवरी म्हणजे इथे काही सरकवायचं असेल खालच्या साईडला टेक्स्ट वगैरे पेन, ही तुम्हाला कटचे पेन ही तुम्ही इथून सरकवू शकता. जसं तुम्हाला चांगलं वाटेल तसं तुम्ही इथून ह्या गोष्टी इथून मूव्ह करू शकता. याचं जर तुम्हाला बॅकग्राऊंड व्हाईटच ठेवायचं असेल तर व्हाईटमध्ये पण घेऊ शकता, म्हणजे जे काही तुम्हाला नॉर्मलमध्ये वाटेल गोष्टी तर तुम्ही इथून करू शकता. आता जे काही ॲरो वगैरे तुम्हाला तिथं ॲड करायचे, मी सांगितलं होतं ॲरोसाठी तुम्हाला ॲरो पण इथून तुम्ही ॲड करू शकता, काय प्रॉब्लेम याच्यामध्ये. तर बघू आपण आता नेक्स्ट आपले येणारच आहे इलेक्शनची व्हिडिओ, त्यामध्ये आपण बघणार सर्व गोष्टी. आता एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर इथून फक्त सेव्ह करायचे, एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करायचं, इथून अल्ट्रा करायचं आणि सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं. बघू शकता सेव्ह टू गॅलरी केलं आणि HD मध्ये हा पोस्टर सेव्ह होईल. लाईटरूममधून वगैरे इफेक्ट ॲड करायचा आणि डन, लोगोवर ॲड करून. तर नक्कीच कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्हाला, आणि काही चुकलं असेल गोष्टी त्या पण सांगा, आणि काही तुमचे प्रश्न असतील ते पण विचारू शकता कमेंटमध्ये नक्कीच. मेन आता बघू शकता आपलं जे काही पूर्ण पोस्टर झालं ते तयार. आता ही PlP file कशी भेटणार आहे, तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे व्हॉट्सअपचा, तर व्हॉट्सअपला मला तो स्क्रीनशॉट तुम्हाला शेअर करायचा आणि खाली टाकायचा आहे निवडणूक PLP, आणि जो कोणता व्हिडिओ पाहतो त्याचा स्क्रीनशॉट काढून पाठवायचा, म्हणजे जेणेकरून मी त्या व्हिडिओची PlP file तुम्हाला देऊन देईल. तर लगेच मग व्हिडिओला कोणत्याही त्या फाईलला कोणताही पासवर्ड नाही, काहीच नाही, फक्त एक्स्ट्रॅक्ट करा आणि ॲड करून घ्या पिक्सल लॅबमध्ये. ओके, मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.